सर्वप्रथम तर भाजप हे मावळचं मावळ हे भाजपचंच आहे, कारण माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं तर एकोणीसशे ब्याण्णवची इलेक्शन असू द्या, सत्त्याण्णवची असू द्या, जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघ हा पिंपरी चिंचवड बारामतीमध्ये होता तेव्हा सुद्धा प्रतिभाताई आमच्या लोखंडे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होत्या. त्याच्यानंतर विराज कात्रे होते. अशा लोकांना सुद्धा पिंपरी चिंचवडमधनं भाजपला हा मताधिक्य असायचा. आणि आताची जर आपण सहा मतदारसंघातली पाहिलं तर तीन आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, दोन आमचे बाकीचे तीन सहयोगी आहेत. आणि निश्चितच कार्यकर्त्यांची मागणी आहे तर आम्ही भारतीय जनता पार्टीला हा मावळ मतदारसंघ सुटावा अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आहे. आणि त्याच्या पुढचा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी अगोदरच देतो की जर प्रदेशांनी किंवा केंद्रांनी किंवा वरिष्ठांनी जर हा मतदारसंघ जर महायुतीसाठी सोडला तर निश्चितच महायुतीचं काम हे भारतीय जनता पार्टी करणार.
म्हणजे भाजपाकडे तरी सध्या त्यांना काही बारणे आपण कोणती अडचण दिसत नाहीये. माझा पुढचा प्रश्न संजोग वाघेरे यांना आहे.
नाही, आणि मला एक दो काय वेळेच्या अभावी तुम्ही असं सत्र ठेवलंय की प्रश्न आम्हाला पहिले विचारता आणि उत्तर विरोधक नंतर देतात, मग त्यांना आम्हाला काउंटर करायला वेळ मिळत नाही. की असं मगाशी आमच्या मित्र डॉक्टरांनी जो प्रश्न केला की बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, तर गेल्या पंच्याहत्तर वर्षाची महागाई आणि गेल्या दहा वर्षाची महागाई याची जर तुलना केली तर निश्चितच जनतेला कळतंय.
कोणत्या मुद्द्यावर तुम्हाला काउंटर करायचा आहे?
म्हणून जनतेने सलग दहा वर्ष मोदीजींना सत्ता दिली आणि आताही सत्ता देणार आहे. जर आपण दोन हजार चौदाचा जीडीपी पाहिला आणि आत्ताचा जीडीपी पाहिला, दोन हजार चौदाचा जीडीपी सात पॉईंट फोर होता. त्याच्यानंतर कोरोना काळ आला. कोरोना काळ आल्यानंतर जे स्वतःला महासत्ता म्हणून देश समजतात अशा देशाचा जीडीपी पण तीन टक्के चार टक्के, आज तो आपला आठ पॉईंट अडुसष्ट आहे. कोरोना सारख्या महामारीमध्ये जवळपास सव्वा दोनशे कोटी जनतेला, नागरिकांना कोरोनाची लस दिली. आणि दोन हजार चौदा पूर्वीची गंगाजळी आपली काय होती, दोन हजार चौदा पूर्वीचं आपलं आर्थिक धोरण कसं होतं, आपलं परदेशी चलन किती होतं आणि आज काय, या सगळ्याचा अभ्यासही करावा. माझे मित्र राज साठेंनी सांगितलं की पवना नदी असेल, इंद्रायणी असेल, ही गटार झाली, निश्चितच गटार झाली. त्याच्यासाठी आप्पा असेल, आम्ही असेल, सगळेजण काम करतोय. जर पाहिलं पवना सुधार प्रकल्प हा कधी सँक्शन झाला आणि ह्या सँक्शन व्हायला पंच्याहत्तर वर्ष का लागले?
ओके
एमआयडीसीचे एमआयडीसीचं एसटीपीचं पाणी हे पवना आणि इंद्रायणीमध्ये सोडण्यात पंच्याहत्तर वर्ष का नाही थांबवता आलं?
ओके तर तुमच्या.